हॅलो नमस्कार, मी प्रतिभा तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज आपण ब्लाऊजवरून मापं कशी घ्यायची हे पाहणार आहोत. तर इथे आपण जो जुना ब्लाऊज घेतलेला आहे तर त्या जुन्या ब्लाऊजची मापं कशी घ्यायची आहेत ते बघायचे. तर ती सर्व मापं अगोदर मी इथे लिहिलेली आहेत आणि छत्तीस साईज कटोरी ब्लाऊज आहे, पूर्ण उंची लिहिलेली आहे, छाती, कंबर, शोल्डर, मुंडा उंची असे सर्व मी मापं इथे लिहून घेतलेले आहेत अगोदर. आणि त्यानंतर आपल्याला असंच लिहून घ्यायचं आहे एका वहीमध्ये किंवा कागदावरती. आणि त्यानंतर आपल्याला हा ब्लाऊज घ्यायचा आहे, हा जुना ब्लाऊज, आणि यावरून आपल्याला मापं लिहून घ्यायचे आहेत. तर इथे पाहू शकताय, तर सुरुवातीला मी इथे ब्लाऊज ठेवून घेतलेला आहे. अशा प्रकारे ठेवून घ्यायचा आहे ब्लाऊज आपल्याला व्यवस्थित. जर जास्त चुरगळलेला असेल तर इस्त्री वगैरे करून घ्यायचं आहे. जर नवीन असाल तर इस्त्री करावीच लागेल तुम्हाला, तर म्हणजे व्यवस्थित मापं घेता येतील. तर छत्तीस साईज कटोरी ब्लाऊज आहे आपला हा, अगोदर सुरुवातीला सांगते मी. तर इथे पूर्ण उंची, त्यानंतर छाती आपल्याला मोजून घ्यायची आहे, नंतर कंबर, कमरेचं माप, त्यानंतर शोल्डर, मुंडा उंची, पुढचा गळा, पाठीमागचा गळा, बाही उंची, दंडघेर आणि कटोरी एवढी मापं आपल्याला लागणार आहेत. हे पहा, सुरुवातीला पूर्ण उंची अशा प्रकारे घ्यायची आहे. पाठीमागच्या बाजूनेच कायम उंची घ्यायची आहे. तर इथे तेरा उंची आहे पूर्ण उंची आपल्या ब्लाऊजची. तर इथे मी तेरा उंची लिहून घेतलेली आहे. प्लस त्यामध्ये आपल्याला एक क प्लस करायचा आहे, म्हणजे एक मिळवायचा आहे. मग संपूर्ण उंची आपली चौदा झालेली आहे. त्यानंतर छातीचं माप अशा प्रकारे घ्यायचं आहे आणि नेहमी हुकाच्या बाजूने छातीचं माप घ्यायचं आहे. हुकाच्या बाजूला टेप पट्टी ठेवून इथे शिलाईपर्यंत आपल्याला मोजून घ्यायची आहे. अशा प्रकारे काखेमध्ये धरून व्यवस्थित घ्यायची आहे. तर इथे नऊ झालेले आहे आणि त्यामध्ये आपल्याला प्लस दोन करायचे, दोन मिळवायचे आहेत. तर अकरा इथं आपल्या छातीचं माप झालेलं आहे. कमरेचं माप आठ, त्यामध्ये सुद्धा दोन मिळवायचे आणि दहा. नेहमी आपलं छातीपेक्षा कंबर कमी असते, एखाद्याचीच जास्त कमी किंवा जास्त जास्त असू शकते. त्यानंतर आपल्याला इथे शोल्डर मोजायचं आहे. तर शोल्डर पट्टी जी आहे ते अडीचचीच असते आणि गळा इथं दोनचा घ्यायचा आहे आपल्याला आणि त्यामध्ये अर्धा इंच असं पाच होते. तर इथे पाच घेतलेली आहे मी शोल्डर पट्टी, त्यामध्ये प्लस अर्धा म्हणजे साडेपाच होते. यानंतर मुंडा उंची साडेपाच, त्यानंतर गळा अशा प्रकारे मोजून घ्यायचा आहे. पुढचा गळा सहसा साडेपाच असतो गळा, तर ब्लाऊज छोटा जर असेल, एखाद्याचा वगळत असेल तर इथे पाच घ्यायचा आहे आपल्याला फ्रंट. आणि ह्या पाहू शकता पाठीमागचा गळा अशा प्रकारे मोजून घ्यायचा आहे. संपूर्ण उंची घ्यायची आणि मधोमध ठेवून अशा प्रकारे पाठीमागचा गळा घ्यायचा आहे. तर इथे पाठीमागच्या गळ्याची उंची आहे नऊ इंच. त्यानंतर बाहीची उंची घ्यायची आहे आपल्याला.
हे पहा, इथे आठ इंच झालेली आहे बाही बाहीची उंची, त्यामध्ये दोन सॉरी एक मिसळायचं आहे बाहीच्या उंचीमध्ये, उंचीमध्ये एक मिसळायचं तर नऊ होतं इथं. आणि दंडघेर झालेला आहे, इथं दंडघेरसुद्धा मोजून घेतलेला आहे पाच, त्यामध्ये दोन मिसळायचं आहे. आता इथे पाहू शकताय कटोरीचं माप घेत आहे मी. तर इथं कटोरी आलेली आहे आपली साडेपाचची. तर कटोरी पूर्ण उं मापानुसार आपल्याला कशी घ्यायची हे सुद्धा मी बरेच व्हिडिओ बनवलेले आहेत, पेपर कटिंगमध्ये सुद्धा दाखवलेलं आहे, तर ते सुद्धा तुम्ही पाहू शकता किंवा असं मोजूनसुद्धा घेऊ शकता. तर कटोरी आहे साडेपाच. यानंतर आपल्याला पाहू शकता इथे अशा प्रकारे आपण संपूर्ण जे ब्लाऊज आहे तर त्याचं मापं दाखवलेले आहेत. एकदम सोप्या पद्धतीने मापं सांगितलेले आहेत मी, किती वाढवायचे आणि काय नाही ते दाखवलेले आहेत. तर अशाच प्रकारे तुम्हीसुद्धा कटोरीमध्ये काहीही वाढवायचं नाही आणि जे वाढवायचं आहे ते मी बरेचसे व्हिडिओ बनवलेले आहेत. तर ह्याच मापावरून आपल्याला कटिंग कशी करायची हे दाखवणार आहे मी पुढच्या भागात, तर तुम्ही पाहत राहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.